हम्म,
देशाच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं नुकसान एकंदर भारत देशाचं झालं.
पिन लाव.
आपल्या पिढीचे, येणाऱ्या पिढ्यानपिढ्याचे आदर्श, थोर गांधीवादी नेते, काँग्रेस पक्षाचं निष्ठावंत नेतृत्व, लोकसभेचे माजी सभापती, माजी केंद्रीय गृहमंत्री, राज्यपाल, आमच्या लातूरचे भूमिपुत्र, ज्यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या साथीनं जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा पाया मजबूत केला, रा राज्यामध्ये आणि देशामध्ये काँग्रेसचा, महात्मा गांधीजींचा विचार पसरवला, असे महान नेते, आमच्या लातूरचा स्वाभिमान वंदनीय डॉक्टर शिवराज पाटील चाकूरकर साहेब आज अनंतात विलीन झाले. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, लातूर जिल्ह्यातल्या अठरा पगड जाती धर्मातील प्रत्येक नागरिकाच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ही कधीही न भरून निघणारी पोकळी आज जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, राज्यामध्ये निर्माण झालेली आहे, देशामध्ये निर्माण झाली आहे. नवीन पिढीला त्यांच्या विचाराचा, त्यांच्या त्यागाचा, त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन पुढे जाण्याचा संकल्प या ठिकाणी आम्ही आज या दुःखद प्रसंगी करतो.
ठीक.